उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून अजून एक रेसिपी घेऊन आलेली आहे. masala tak आपण बनवतोय. masala tak बनवण्यासाठी मसाला कसा बनवायचा हेही मी इथे दाखवलेलं आहे. पॅनमध्ये इथं सहा चमचे आपण धने घेतले, चार चमचे आपण इथं जिरं वापरले, एक चमचा आपण ओवा घेतोय, तीस जवळजवळ मी इथं काळी मिरी वापरली, पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलाय. आता हे सगळं साहित्य पॅनमध्ये घेऊन मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी थोडंसं हलकं भाजून घेते. एका ताटामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. पुदिना मी वापरलाय, पुदिना उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे आपल्याला इथं वापरायचा आहे, ऑप्शनल आहे, नाहीतर हा पुदिना थोडासा तव्यावरती तुम्ही कोरडा असा हलका भाजूनही घेऊ शकता. इथे काळं मीठ वापरलंय एक चमचाभर, साधं मीठ एक चमचा घातलंय, सुंठ पावडर एक चमचा वापरली. मिक्सरच्या लहान जारमध्ये घेऊन मी मस्त अशी फाईन पावडर बनवली. जाडसर पावडर वाटत असेल तर चाळूनही तुम्ही इथे वापरू शकता. आता ही पावडर आपण एकदा एका छान कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवूया. आता masala tak कसं बनवायचं हे तुम्हाला मी दाखवतेय. मिक्सरचा मोठा जार घेतला, त्यामध्ये एक वाटी मी इथं दही घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घालतीये. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर, थोडीसा पुदिना वापरतोय आणि त्यासोबतच छान चवीसाठी एक आपल्याला हिरवी मिरची इथं वापरायची. यामध्ये आपल्याला ताकाचा जो मसाला बनवलाय तो आपल्याला दीड चमचा जवळजवळ घालावा लागेल आणि हे सगळं आपण मिश्रण एकदा व्यवस्थित फिरवून घेऊया. इथं मिश्रण व्यवस्थित बारीक झालेलं आहे, म्हणजे मिरची वगैरे. आता आपल्याला इथे पाणी ॲड करायचं, तर दी दीड ग्लास मी इथं थंड पाण्याचा वापर केलाय आणि मस्त असं masala tak आपलं तयार झालेलं आहे. मस्त रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे आणि बनवायला अतिशय सोपी आहे. हा मसाला जो आहे तो दोन महिने आरामात टिकतो. तर अशी छानशी रेसिपी बिलकुल मिस करू नका. धन्यवाद.